लक्षात घ्या, ज्या दिवशी बाबा जन्माला आले त्या दिवशी सर्वत्र दिवे पेटले, सगळीकडे आनंदी आनंद. जसं गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळकृष्णनंदा घरी आनंदल्या नरनारी, तसं बाबांच्या सावरगावला सगळीकडे दिवे पेटले महाराज, सगळीकडे आनंदोत्सव, प्रत्येकाच्या आनंदामध्ये उत्साह आहे की नाही, सुख वाढू लागलं महाराज. म्हणून संतांचं हे जे जीवन आहे तुम्हाला आम्हाला मार्गदर्शक आहे. म्हणून या कलियुगामध्ये श्रेष्ठ कोण आहे तर साधू थोर जाणा, साधू थोर जाणा, साधू थोर जाणा कलियुग. काही तुम्हाला असा गैरसमज होतो, या महाराजांनी असं केलं त्या महाराज, ती चुकीची आहे. महाराज जर खानदानी असेल तर तो चुकू शकत नाही. म्हणून एक चुकला म्हणून सगळ्यांना चुकीचे समजू, एक वकील चुकला म्हणून काय सगळेच नालायक आहेत का? एक डॉक्टरचा फ्रॉड असेल तर काय सगळेच डॉक्टर फ्रॉड आहेत का? तसं तर गैरसमज करून घेऊ नका. या जगाला सावरण्याकरता, या जगाला मार्गदर्शन, दिशा देण्याकरता जगात फक्त एकच संत आहेत. म्हणून बघा ना, काय विराट माऊलीचा सोहळा आहे, तुकोबारायांचा सोहळा, भगवान बाबांचा सोहळा, भाऊंचा सोहळा, ही मोठी मोठी संत मंडळी या जगामध्ये झाली. कशा करता? जगाच्या कल्याणा, संतांच्या विभूती देह ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांची आज 129वी ही जयंती आहे. या जयंती निमित्तानं सर्व महाराष्ट्रभर, भारत देशामध्ये जिथे जिथे बाबांचे अनुयायी आहेत, भक्त मंडळी आहेत, तिथे तिथे मोठे मोठे सप्ताहाचे आयोजन कार्यक्रम होतात. आणि या बाबांच्या जयंती निमित्ताचं या ठिकाणी या योगानं आज सेवन हिल, संभाजीनगर स्थित सेवन हिल भगवान बाबांचं हे संस्थान, या संस्थांच्या या प्रांगणामध्ये या ठिकाणी आज 129वा बाबांचा जयंती उत्सव सर्व संभाजीनगर पंचक्रोशी परिसर, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, अधिकारी, पदाधिकारी, माता भगिनी, सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांच्या सानिध्यामध्ये बाबांच्या प्रतिमेचं मिरवणूक काढून या कीर्तनाचं आयोजन दरवर्षीप्रमाणे इथे होत असतं.
आज काही सत्कार पण झाले, तर सत्काराचं औचित्य काय होतं?
ज्यांचं योगदान आपल्या या कार्यक्रमाला असतं किंवा वर्षभर भगवानगडाला, भगवानगड संबंधानं असणारं हे आपलं केंद्र भगवान बाबांचं, इथे सुद्धा ज्यांनी आर्थिक योगदान ज्यांनी ज्यांनी दिलेलं आहे, भजनी मंडळी आहेत किंवा आर्थिक सहयोग ज्यांनी ज्यांनी केलेला आहे, आणि ज्यांनी यश मिळवलेलं आहे ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांना या ठिकाणी पुरस्कार, <clears throat> त्यांचं अभिनंदन म्हणून, त्यांचा उत्साह वाढवावा म्हणून या ठिकाणी भगवान बाबाची प्रतिमा देऊन त्यांचं स्वागत या ठिकाणी केलेलं आहे.
किती लोकांचा महाप्रसाद बनवला?
आज हा 3000 लोकांचा महाप्रसाद या ठिकाणी तयार झालेला आहे.
कुठे कुठून भाविक आलेले आहेत?
लांबून दुरून केकत जळगाव आहे, बुलढाणा आहे, भालगाव आहे, पुन्हा जळगाव आहे, जागदरी आहे, डोणगाव आहे. लांबून दुरून मंडळी सर्व पंचक्रोशीतून लोक दुरून दुरून या ठिकाणी आलेली आहेत या कार्यक्रमाकरता.
दरवर्षी कार्यक्रम होतो?
हा दरवर्षी याच उत्साहाने.
या निमित्ताने भगवान बाबा भक्तांना काय आवाहन करतात?
भगवान बाबा हे एक अलौकिक व्यक्तिमत्व, संतत्व त्यांच्यामध्ये दिसून येत आहे. मी आता कीर्तनामध्ये सांगितलं की अंधश्रद्धा निर्मूलन, ज्या देवाच्या समोर बोकडं कापली जात होती, हाल्या कापला जात होता, ती पशुहत्या त्यांनी बंद केली. गावोगावी जाऊन या धर्माचा प्रचार, नीतिमत्तेचा, अनेक परमार्थातल्या साधनांचा प्रचार करण्याकरता त्यांनी त्या ठिकाणी गावोगावी जाऊन प्रचार केलेला आहे. म्हणजे आंध्रा आहे, कर्नाटक आहे, तिथपर्यंत जात, राजस्थान आहे, जिथं जिथे भाविक भक्तवर्ग त्यांचा आहे तिथे जाऊन त्यांनी या धर्माचा प्रचार केलेला आहे, अंधश्रद्धा निर्मूलन केलेलं आहे. आणि पुन्हा <clears throat> 1 एकर विका, एकर विका पण मुलांना शिकवा असा त्यांचा घोष होता, घोषवाक्य त्यांचं होतं. आणि आज 147 ते 48, मी कमी बोलतोय, आज या समाजामध्ये क्लास 1 अधिकारी आहेत.
त्यांचा आपण एक भगवान बाबा, श्री संत भगवान बाबा महिला बचत गट आणि आपण सगळे मिळून यांच्या सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणी आज जाहीर सत्कार करतो. त्यांना आता डॉक्टरेट पदवी मिळालेलीच आहे. आज हा वेगळा सत्कार आहे. तुमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही थोडासा वेळ घेतला, 1 मिनिट हो यावं लागतं. हा वेगळा काय, या या चला चला.
बाबा प्राथमिक शाळा हर याच्यानंतर मुरमा फाटा पाचोडा डॉक्टर जयपाल मॅडम आहेत. लाईट डेकोरेशन बटुळे दत्ता भांगे यांनी या आनंद उत्सवामध्ये अन्न आपण.
सहभाग घेतलेला आहे. शुभम डाक, आपण कृपया व्यासपीठावरती यायचे. अंगणाची आणि प्रांगणाची जेवण झाल्यानंतरची पण स्वच्छता करण्यात मध्ये यांचं मोठं योगदान आहे. दादा डोसा म्हणून यांचा प्रसिद्ध आहे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये.
तो अभ्यासक्रम पूर्ण करून एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व समाजामध्ये निर्माण करणारे गडाचे आपल्या आता म्हणायला हरकत नाही डॉक्टर
भगवान बाबा की जय. जोरात टाळ्या वाजवा. त्याच्यानंतर ईश्वर मंडप यांच्यासाठी टाळ्या वाजवा. जोरात टाळ्या वाजवा. बोरेश्वर संस्थानाच्या वतीने त्याच पण कोणीही प्रसाद शिल्लक ठेवणार नाही. आपल्याला परत परत नम्रतेची विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.